नमस्कार, मी तुमच्यासमोर आणलेली एक रेसिपी, ती म्हणजे कडू भाजी. कडू भाजी ही मी खुडून घेत आहे. कडू भाजी ही नदी किनाऱ्यावर जून महिन्यामध्ये उगवते. कडू भाजी आपण दोन तीन वेळा पाण्यामधून धुवून काढावे, जेणेकरून भाजीमधले रेती माती निघून गेली पाहिजे. असं दोन तीन वेळा धुवून काढावे. कडू भाजी धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यावेत, जेणेकरून पाणी वितळले पाहिजे. कडू भाजीला लागणारे साहित्य: कांदा, टमाटर, मिरची घेतलेली आहे. कडू भाजी सर्वप्रथम आपण पातेला गॅसवर चढवलेला आहे आणि त्यामध्ये तेल ओतूया. दोन डवले तेल टाकलेलं आहे मी आणि त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. छान परतून घेऊया कांदा. मीठ टाकलेलं आहे. मिठाचं पाणी सुटतो, त्यामुळे मी कांद्यामध्ये आधीच मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून भाजी मोकळी झाली पाहिजे. कांदा ब्राऊन झालेला आहे आणि त्यामध्ये भाजी टाकायची आहे आपल्याला. भाजी टाकून छान दहा मिनिटं परतून घ्यायची आहे. छान शिज घ्यायची आहे. कांद्यामध्ये भाजी आपण कांद्यामध्ये छान शिजवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मिरची टमाटर टाकूयात. मिरची टमाटर टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालूयात. आणि छान शिजू देऊयात मिरची टमाटर. मिरची टमाटर छान शिजलेली आहे आणि ही रेसिपी आपली झालेली आहे.